नमस्कार, आज Shubhangi creation ना आज मी तुम्हाला गणपती दाखवणार आहे. सगळीकडे पाहुणी जाणार आहोत ना गणपती बघायला, तर तुम्हाला दाखवा अलिबागचे गणपती, म्हणजे थळ, अलिबाग, कुरुळ गणपती दाखवणार आहे तुम्हाला. चला गणपती बघायला.
रे कशाची,
तुला आवड रे कशाची, तुला आवड रे कशाची,
दुर्व्याच्या जुडीची आणि बेलाच्या पानाची,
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 ही दुर्याची जुडी तू घालशील का रे, माझ्या नवसाला तू पावशील का रे, गणराया गजानन देवा गणपती मोरया.
गणराया गजानन देवा गणपती मोरया.
दुर्याची जुडी तू घालशील का रे, माझ्या नवसाला तू पावशील का रे, गणराया गजानन देवा गणपती मोरया.
गणराया गजानन देवा गणपती मोरया.
गणराया गजानन देवा गणपती मोरया.
गजानन देवा गणपती मोरया.
तुला आवड रे कशाची, तुला आवड रे कशाची,
तुला आवड रे कशाची, तुला आवड रे कशाची,
सोनेरी मुकुटाची आणि बदामी खड्याची,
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 सोनेरी मुकुट तू घालशील का रे, माझ्या नवसाला तू पावशील का रे, गणराया गजानन देवा गणपती मोरया.
कशाची,
माव्याच्या मोदकांची आणि बेसनच्या लाडवांची,
माव्याच्या मोदकांची आणि बेसनच्या लाडवांची,
माव्याच्या मोदकांची आणि बेसनच्या लाडवांची.
माव्याच्या मोदकाची आणि बेसनच्या लाडवाची.
माव्याचे मोदक तू खाशील का रे, माझ्या नवसाला तू पावशील का रे. गणराया गजानन देवा गणपती मोरया.
गणराया गजानना देवा गणपती मोरया.
माव्याचे मोदक तू खाशील का रे, माझ्या नवसाला तू पावशील का रे. गणराया गजानन देवा गणपती. ते मी पाया काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
पायातली तेरवी अखंड राहू दे, हेच माझ मागण रे, हेच माझ मागण रे देवा, हेच माझ मागण रे.
हा आमच्या ढवरच्या मामांचा गणपती.
गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे.
गणपती देवा पडते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. किती पाकळ्या सांगून दे सासुरा, त्या कमळाला किती पाकळ्या सांगून दे सासुरा.
त्या कमळाला किती पाकळ्या सांगून दे चातुरा, त्या कमळाला किती पाकळ्या सांगून दे चातुरा.
आता हे बेलकडे गावचे गणपती बघा.
त्या कमळाला किती पाकळ्या सांगून दे सासुरा, त्या कमळाला किती पाकळ्या सांगून दे सासुरा.
खाली गबुंदावर करंडा वर झेंडा पसरिला, खाली गबुंदावर करंडा वर झेंडा पसरिला.
खाली गबुंदा वर करंडा वर झेंडा पसरला. खाली गबुंदा वर करंडा वर झेंडा पसरला.
तुळसीन ग तुझा जन्म कुठे झाला?
काय असं
तुळशीन बाई ग तुझा जन्म कुठे झाला?
ही माझी मैत्रीण आशा
जलपाडा ना?
जलपाड्याची आणि हा तिचा मुलगा.
हो, राज सरकार.